नमस्कार. माझ्या महाराष्ट्रातील तमाम जे पोलीसकर्मी पोलीसविषयी भरतीचे प्रयत्न करत आहेत त्या तमाम तरुण वर्गाला व तरुण मुलींना माझा नमस्कार. मित्रांनो, प्रत्येकजण आजकालच्या युगात प्रत्येक ज प्रत्येकाला वाटतंय की मला चांगला जॉब भेटावा, मी माझ्या आयुष्यात चांगल्या प्रकारे सक्सेस व्हावं. त्यासाठी लहान होतकरू गरीब कष्टकरू वर्गातून जे मुलं मुली चांगल्या जॉबला लागू शकत नाहीत, ते I T क्षेत्रात जॉबला लागू शकत नाहीत, ते कम्प्युटर इंजिनिअरिंग ब बनू शकत नाहीत, ते सिव्हिल इंजिनिअरिंग बनू शकत नाही, त्या सर्वांना एकमेव पर्याय म्हणजे आपले हक्काचे महाराष्ट्र पोलीस. त्यासाठी तयारी करणे ते फिजिकल आहे आणि सगळ्यात महत्त्वाची फिजिकल नंतरनं गोष्ट म्हणजे ते आहे तुमची लेखी पॉवर, तुमची रायटिंग पॉवर हे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी ज्ञानदीप अकॅडमी अंबाजोगाई महाराष्ट्रातील एकमेव मराठवाड्यातील अशी ही अकॅडमी मोठी आहे. त्यामध्ये सर्वात जास्त मुलींची व मुलांची संख्या या ठिकाणी आजच्या तारखेला आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जनरल नॉलेज जे तुमची लेखी पॉवर आहे त्यामध्ये सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज, मॅथ्स, गणित, मराठी व्याकरण असे विषय यामध्ये प्रश्नावलीमध्ये येतात. त्यासाठी या इथे या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये एका एका विषयासाठी तीन तीन शिक्षक, एका सब्जेक्टसाठी तीन तीन शिक्षक आणि तोही असा स्टाफ आहे की त्यांना त्या त्या क्षेत्रात त्या त्या विषयामध्ये त्यांना ती डिग्री प्राप्त झालेली आहे. मॅथ्स गणितसाठी या इथे कदम सर उपलब्ध आहेत, लव्हारे सर उपलब्ध आहेत, तिडके सर उपलब्ध आहेत. एका विषयाला तीन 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 शिक्षकांचं रिव्हिजन घेणे म्हणजे हा खूप मोठा विषय आहे. अशा या विद्यार्थ्यांना भविष्यात कुठल्याही प्रकारे अडचण येऊ नये, कुठल्याही गणितामध्ये कुठलेही गणित अवघड जाऊ नये, यासाठी अशा प्रकारचा शिक्षक स्टाफ या ठिकाणी उपलब्ध आहे. अशा प्रकारे सामान्य ज्ञान म्हणजेच जनरल नॉलेज, जे पूर्ण भारताचे विश्वाचे जे काही जनरल नॉलेज आहे, सामान्य ज्ञान आहे, अशाविषयी माहिती देण्यासाठी आपल्या इथे सतीश शिंदे, प्राध्यापक सतीश शिंदे सर आहेत. ते एक स्वतः वैयक्तिक लेखक आहेत, रायटर. त्यांची स्वतःची पुस्तके सध्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खूप प्रमाणात विकली जात आहेत आणि असे ते स्वतः वैयक्तिकरित्या सतीश सर या ठिकाणी ते मुख्य शिक्षक म्हणून आहेत. मित्रांनो, त्यासाठी त्यासाठी जेवढ्या जेवढ्या गोष्टी, जेवढे जेवढे क्लासेस घ्यायला पाहिजेत, अशा प्रकारे सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत विभिन्न विभिन्न क्लासेस, गणिताचे क्लासेस असतील, सामान्य ज्ञानचे क्लासेस असतील किंवा मराठी व्याकरणाचे क्लासेस असतील. मराठी व्याकरणासाठी जे आपले दाने सर आहेत ते येतात, त्यांचा परिपूर्ण अभ्यास मराठी व्याकरणवर आपला ठसा उमटला गेलेला आहे. अशा या पहा मुली, या संपूर्ण यांना साप्ताहिक, आठवडाभरात, महिनाभरात, पंधरा दिवसात, सहा महिन्यात जशा प्रकारे त्यांचं शिक्षण पुढे पुढे तुम्हाला शिकवलं जाते, त्यांची प्रत्येक रविवारी प्रत्येक रविवारी तुमची यांची सकाळी आठ ते नऊ या वेळेत किंवा आठ ते साडेनऊ असा दीड तासाचा यांचा लेखी परीक्षा, सराव परीक्षा यांची घेतली जाते. यामध्ये प्रत्येक मुलाची, प्रत्येक मुले मुलींची बुद्धिमत्ता या ठिकाणी राहून, या ठिकाणी आपले शिक्षण घेऊन यांच्यामध्ये किती बदल झाला आहे, किती फरक झाला आहे, यांचे कलाकौशल्य त्यामध्ये किती निपुण झाले आहे, यासाठी प्रत्येकाला फरक पडतोय मित्रांनो. आणि यांचे टेस्ट, यांची रिटर्न मार्क्स, यांचा प्रत्येक वीकली रिपोर्ट हा आपल्या आपल्या त्यांच्या पालकांना दिला जातोय, जेणेकरून त्यांच्या पालकांनाही या गोष्टीचं गांभीर्य राहिलं पाहिजे की आपले मुलं आपली मुलं आपल्या परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी आपण निर्णय घेऊन पाठवलेले आहेत त्या ठिकाणी ते आपले कार्य किती योग्य व किती सुसज्ज करत आहेत, त्यासाठी याची एक एक इन्फॉर्मेशन कॉपी आपल्या आपल्या पाल्यांना दिली जात आहे. मित्रांनो, इथे प्रत्येक आठवड्याला लेखी परीक्षा ज्याप्रमाणे घेतली जाते, येथील मु-, इथली मु-, येथील मुलं व मुली ह्या भावबंधाची कारकीर्द, आपल्या स्वतःच्या आयुष्याची कारकीर्द यशाच्या शिखराकडे न्यायची असेल तर अशा या सुसज्ज अकॅडमीमध्ये तुम्ही कधीही येऊ शकता. तुमचं मनापासून स्वागत आहे. आपली तयारी, आपले यश असेच संपन्न होत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.